कामगार मंत्र्यावर तर काय बोलावं. वनखडे साहेब, तुम्हाला जास्त माहिती असेल कामगार मंत्र्याबद्दल, तुम्हाला जास्त माहिती असेल. काय कामगार मंत्र्याचे कारनामे, ह्याच्यावर आपण काय बोलावं राजे हो. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते, साधं. कामगारांना गमबूट दिले जातात. गमबूट, डोक्याला हेल्मेट, कुदळ आणि फावड. ठाण्यातल्या कामगारांना ठाण्यामध्ये साधारणतः सतराशे कामगारांना गमबूट आणि हेल्मेट दिले ठाण्यामध्ये. हा? आणि गडचिरोलीमध्ये किती लोकांना दिले माहितीये तुम्हाला? सदुसष्ट हजार कामगारांना गमबूट आणि हेल्मेट दिले. आता विचार करा, गडचिरोलीमध्ये असं कोणतं शासकीय बांधकाम निघालं असेल बरं की ठाण्यासारख्या शहरात सतराशेच लोकांना दिले आणि तिकडं तुम्ही सदुसष्ट हजार लोकांना देता. वनखंडे साहेब तेव्हा असतील, त्यांना माहिती असेल की सगळ्यात मोठी प्रेस मीच घेतली होती, कागदपत्रांच्या सकट प्रेस घेतली होती की कामगार भोजनच्या स्कीम मध्ये केवढा मोठा घोटाळा होता. अहो, दर दिवसाला फक्त मी एका जिल्ह्याचं रेकॉर्ड काढलं होतं. त्या जळगावच्या एका जिल्ह्यामध्ये एका महिन्याला शंभर कोटी रुपये एक्स्ट्रा निघायचे, शंभर कोटी. आणि मी कागदपत्रांच्या सकट पत्रकार परिषद घेऊन हे सगळं दाखवलं होतं.
किती मिळवलं असेल खाडेनं?
या कामगार मंत्र्याचे कारनामे काय ते वेगवेगळ्या चॅनलवर सापडतात. ते अजून एक युट्यूब चॅनल आहे बघा काहीतरी छोट, तिचा जागर नावाचं. त्या तिचा जागर नावाच्या याच्यावर एक ती शर्वरी ताई म्हणून लय भारी बोलते आता, लय भारी.
<laughs> हो.
काय काय ह्यांचे कारनामे आहेत या सुधाकर खाडेचे, हे सगळे सुरेश खाडेचे, सॉरी, हे सगळे कारनामे त्याच्यात दिसतात.
आली की नाही फ्रेश कॅश मध्ये?
दादा हो, कशासाठी ह्यांना कामगार मंत्री केलं? कशा पायी? काय काम करायचं होतं आणि काय काम केलं पठ्ठ्यानं? आता ह्याला निवडून कसं द्यायचं ते जाऊ दे आता, मरू दे, मला त्याच्यावर जायचं नाही. उगा पुन्हा बात निकलेगी तो बहुत दूर तलक जाएगी और मैं बड़े अच्छे मूड में हूँ, बहुत ही अच्छे मूड में हूँ. राजे हो, का ही निवडणूक महत्वाची आहे आणि का इथं बदल करणं गरजेचं आहे?
शर्वरीचं पॅकेज मग ह्यांच्या कुणाकडं, ह्यांच्याकडनं का खाडेकडनं? हा.
हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र, सभ्य महाराष्ट्र, सज्जन
आता खाडे म्हणणार बातमी डिलीट कर, किती पाहिजे सांग.
हा.
महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्रित नांदतात.
आणि ह्यांनी दाखवल्याबद्दल.
हा, त्यांनी म्हणणार ही बातमी पुन्हा आणि एकदा
या महाराष्ट्रामध्ये मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार,
हा.
रिप्ले कर, मी तुला किती दिवसा.
लोहार, कुंभार, माकडवाले, अस्वलवाले, गारोडी, दरवेशी, बेरड, बेस्तर, बेलदार, घिसाडी, कैकाडी, पारधी, आराधी, भराडी, गोंधळी, सिक्कलगार, चित्रकथी ही सगळी माणसं गुन्ह्या गोविंदानं एकत्र नांदतात.
हा.
पण या माणसांच्या मध्ये जातीपातीचं विष कुणी भरलं तर ते भाजपवाल्यांनी भरलं. या माणसांमध्ये जातीपातीच्या भिंती कुणी उभ्या केल्या? त्या भाजपवाल्यांनी उभ्या केल्या. तुम्ही विचार करा, जेव्हा जेव्हा काँग्रेस सत्तेत होती तेव्हा कधी हिंदू खतरे में हैची टॅगलाईन झाली नाही. अडीच वर्ष साहेब होते मुख्यमंत्री तेव्हाही हिंदू खतरे में हैची टॅगलाईन झाली नाही. आता भाजपची सत्ता आहे, केंद्रात भाजपची सत्ता, राज्यात भाजपची सत्ता, आणि हे पट्टे सांगतात हिंदू खतरे में है. अगर हिंदू खतरे में है और तुम बोल रहे कि हम हिंदू का राज्य चला रहे, तो तुम क्या गोट्या खेल रहे क्या फिर?